आपल्या सर्वांचं आज मी स्वागत करतो. आजचा विषय नीतिमान व अनितिमान व्यक्ती. जो पुरुष दुर्जनांच्या मसलतीने चालत नाही, पापीजनांच्या मार्गात उभा राहत नाही आणि निंदकांच्या बैठकीत बसत नाही, तर परमेश्वराच्या नियमशास्त्रात रमतो, त्याच्या नियमशास्त्राचे रात्रंदिवस मनन करतो, तो धन्य. या ठिकाणी जो नीतिमान किंवा ज्याला धार्मिक व्यक्ती म्हणतात तो दुर्जन किंवा अनितिमान लोकांच्या सल्ल्यानुसार चालत नाही, त्यांच्या मार्गात उभाही राहत नाही आणि त्यांच्यासोबत तो बैठकीत बसत पण नाही. तर त्याच्या उलट तो जो परमेश्वर आहे, त्याचं जे नियमशास्त्र आहे त्याच्यामध्ये तो रमतो, त्याचं तो मनन करतो आणि तशा व्यक्तीला धन्य म्हटलेलं आहे. आणि त्याची तुलना जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते, जे आपल्या हंगामात फळ देते, ज्याची पाने कोमेजत नाही अशा झाडासारखा तो आहे आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाते. तर या ठिकाणी जे तुलना केलेली आहे नीतिमान व अनितिमान व्यक्ती संदर्भामध्ये, तर त्याला पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेलं अशा प्रकारचं त्याचं जीवन आहे. तो सदैव फळ देणारा आहे, त्याचं पान कोमजत नाही आणि तो जे काही हाती घेतो ते सर्व कार्य सिद्धीस जाते. परंतु जे अनितिमान आहेत त्यांचे मात्र त्या ठिकाणी कार्यसिद्धी होत नाही किंवा त्यांचं जे जीवन आहे ते अगदी उडून जाणाऱ्या भुशासारखं आहे. परंतु या ठिकाणी आम्हाला आज हे शिकायला मिळतं की जे नीतिमान आहेत ते वाईट कार्य करत नाहीत, दुर्जनांच्या मसलतीने चालत नाहीत किंवा वाईट सल्ले घेत नाहीत आणि ते देवाच्या परमेश्वराच्या नियमशास्त्राप्रमाणे, धर्मशास्त्राप्रमाणे आपलं जीवन व्यतीत करतात. आणि त्यामुळं नीतिमान लोकांचा जो मार्ग आहे, त्यांनी जो अवलंबलेला आहे तो देवाला माहीत असतो आणि तो त्या परमेश्वराला अवगत असतो. परंतु जे दुर्जन आहेत किंवा जे अनितिमान आहेत, जे देवाचं भय बाळगत नाही, देवाच्या नियमशास्त्राला ते उल्लंघन करतात, अशांना मात्र देव त्या ठिकाणी असं सांगतो की त्यांचे मार्ग नष्ट होतात. तर आज आपण ठरवूया, नीतिमान आहोत आपलं जीवन की अनितिमानतेमध्ये आम्ही आमचं जीवन घालवत आहोत. तर ज्याप्रमाणे नीतिमान व अनितिमान हा जो भाग आम्ही आज बघितलेला आहे, त्यामध्ये नीतिमान व्यक्तीचं जीवन हे सुखसमृद्धीचं आहे आणि आशीर्वादाचं आहे. अनितिमान व्यक्तीचं जो जीवन आहे किंवा मार्ग आहे तो नष्ट होण्याकडं जाणारा आहे. तर याप्रमाणे आपण आपलं पडताळणी करूया. धन्यवाद.